काल शनिवार दिनांक 13 एप्रिल रोजी पांगारे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी बिबट्यानं हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये म्हशीची ही दोन रेड्या अतिशय गंभीर दुखापत झाली आणि त्याच्यामध्ये ही रेडी ही अगदी मरणासन्न अवस्थेमध्ये आहे आणि या रेडीचा त्यानं अक्षरशः जीव घेतला. ही रेडी ठार झालेली आहे, कारण तिचा हल्ला जो झाला तो अतिशय गंभीर हल्ला झाला. या ठिकाणी काल झालेल्या या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये दोन रेड्या जागेवर त्यांचा या ठिकाणी ही रेडी मृत्यू पावली आणि दुसरी मरणासन्न आहे. अतिशय कठीण परिस्थितीमध्ये आणि पाणी नाही, डोंगराळ भाग, याच्यामध्ये शेतकऱ्यानं आपापल्या जनावरांची काळजी घेत असतानासुद्धा बिबट्यानं येऊन पहाटेच्या सुमाराला हे अशा प्रकारे त्यांच्यावर हल्ला केला आणि फार मोठं नुकसान केलं. आपण आलो आहोत त्या शेतकऱ्याशी संपर्क करू. नाव काय तुमचं?
बंडू अण्णा काकडे.
ह्या दोनही रेड्या तुमच्याच?
हो, आमच्याच आहेत दोन्ही.
काय कधी घडलं, तुमच्या कसं लक्षात आलं?
हे पहाटेच्या सुमारास घडलेलं असेल आबाई.
हां.
आणि अशी परिस्थिती आहे ना, आता तुम्हाला सांगतो, मी गहू एकरभर होता, चुलत्यांचा गहू होता, त्या एक अर्धलीन करत्या संभाजीराजे काकडे, तर त्यांना 8 पुती गहू व्हायचं, ती 2 पुती झाली. मला 10 पुती व्हायची, ती 2 पुती झाली.
कशामुळं?
हे रानडुकरं, मोर ह्यांच्यामुळं.
हां हां
चुलत्यांना पण ते 4 पुती झाली.
हां.
पण ह्याच्यावर बोलाय गेलं की वन खातं काय करतंय, काय लक्ष देत नाहीये.
हं.
वन खात्याने काय करावं, स्वतःच्या सुरक्षेसाठी आहेत ना, शेतकऱ्यांना किती इन्कम आहे पांगारमध्ये, एक तर डोंगर भाग आहे, येणाऱ्या लोकांना साधन काय आहे?
हं. हं, हं.
इथं बोलाय गेलं की फक्त काय करतात एकमेकाच्या ना, वन खातं दबाव टाकते या, पण ज्याला त्रास होतोय त्याला कळते.
हं.
आता ही रेड्या 2 मेल्या, ज्याच्यावर दुःख आहे ना, मी रोज चाला येतो, हे चालायल्यानंतर रेड्या माझ्यापाशी उरस्त्या वरडायच्या का, तर तो आपला मालक काहीतरी आपल्याला टाकल, पण आज माझ्या त्या डोळ्यासमोर नाहीत, मग ते मला किती वाईट वाटत असेल.
हं. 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 हं.
हा, म्हणजे जनावर ही मनापासून प्रेम करतात आबा. काय
यापूर्वी सुद्धा आपल्या पांगारे गावामध्ये बऱ्याच वेळा बिबट्याचा हल्ला झाला.
हम्म
त्याच्यामध्ये काही शेळ्या गेल्या, काही म्हशी किंवा जनावरांची हानी झाली आणि त्या प्रत्येक वेळी वन खात्यानं पंचनामा वगैरे केला, याचा काही पंचनामा केला का त्यांनी आता?
हम्म हम्म कोणाचा ह्यांचा आता पंचनामा तर हे ते म्हणतात आता आले आता, पण काय आता लिखापडीला पंचनामा कसा असतो, डायरेक्ट पेन असतो, पेपर
आणि ते सगळं जातं तिथं
नाही, आता आता
असतो.
तुला बाकीचं काय हां.
पंचनामा होतोय.
हा पंचनामा करणार आहेत असं म्हणतात मला ती, पण हा झाला पाहिजे लिगेली.
मग पण
नसेल झाला तर आपल्या लेवलने मी काय करील, माझ्या लेवलने मी काय करील, डायरेक्ट मी कलेक्टरला पण सांगू शकतो. काय
नाही, ऐका की आता कोणावरही हे दुःख येऊ नये.
हां,
खरोखरच पशुधन हे त्याच्यावर फार मोठी संपत्ती असते.
अहो हे तर इन्कम काय आबा, दूध व्यवसाय आणि पोल्ट्री व्यवसाय आहे पांगारमध्ये.
पण हं.
इथं इन्कम काहीच पांगारमध्ये नाही. डोंगर भाग असल्यामुळे इन्कम सोर्स काय आहे, छोटा आहे लोकांना.
ह्या रेड्या घरच्या होत्या का विकत आणल्या होत्या?
नाही नाही, घरच्याच रेड्या येतात आपल्या. पण ते घरच्या रेड्या पण माझ्या, मी रोज आलो तरी पिशवी माझ्या हातात असायची, अर्धा अर्धा किलो पेंड ह्यांना मी द्यायचो.
घरच्याच रेड्या त्या. हां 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 हां.
म्हणजे प्रेम आपलं. मी ते चालत आलो तर नुसत्या वरडायच्या, पण ते आज बघाय नाहीत ना मला.
खरं तर घरचं जे धन आहे हे एक अमूल्य असतं, त्याची किंमत करत नाही आपण.
अमूल्य आणि त्याचं प्रेम वेगळं असतं.
हं. पण तरीसुद्धा तुमचं किती नुकसान झालं असं असं तुम्हाला वाटतं?
आमचं आता ती नुकसान मी सांगू शकत नाही, माझ्या मनापेक्षा आणि माझ्या रेडीपेक्षा मी किंमत मी सांगूच शकत नाही.
हं.
माझ्या आयुष्यभर लक्षात राहण्यासारखी गोष्ट ही, तिची किंमतच नाही मला.
बरोबर आहे. हं, हं.
काय की धन आहे माझं, त्या धनाची किंमत मी कधीच सांगू शकत नाही.
हं. कोणावरही हा असा प्रसंग येऊ नये, पण याच्यातून आता थोडंसं ही केलं पाहिजे की आपली जनावरं आपण शक्यतो उघड्यावर बांधू नका किंवा रात्रीच्या वेळी त्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी आपल्या घराच्या जवळपास बांधा.
दादा नंबर.
कारण आता बिबट्या किंवा ही जनावरं गावामध्येही घुसतात आणि हल्ला करतात. दादा, तुम्ही गावचे सरपंचही होता, मग आता एक ह्या अशा गोष्टींच्या दृष्टीने आपण काय काय केले, म्हणजे बंदोबस्त व्हावा असं म्हणून काय केलं आहे का?
आतापर्यंत काय मारले तर आपण फक्त कळवलंय, पंचनामाला झालाय त्याचा.
हां, म्हणजे होतंय कसं की
आता म्हणजे ह्याचा पण काय
मग ते मग
शेतकऱ्याचं
बंदोबस्त फॉरेस्ट खात्यामध्ये तर रान जनावरांचा काहीच बंदोबस्त होत नाही ना.
काय बरं का
हां
बाबा
मोर आहेत, रानडुकरं आहेत, बिबट्या आहे, तरस आहे.
हां हां
आणि त्याला एकच मागणी आहे आपली की फॉरेस्ट खात्याने जे त्यांच्या हद्द आहे तिथून कंपाऊंड करावं तारेचं, जेणेकरून शिवारामध्ये वाघ, बिबट्या असं प्राणी येणार नाहीत.
हं, बरोबर आहे. हां. फॉरेस्टच्या वतीनं या ठिकाणी हंबीरदादा हे सुद्धा इथलेच नागरिक आहेत. दादा, फॉरेस्टच्या वतीनं यापूर्वी सुद्धा काही घटना घडल्या, त्याच्यामध्ये काय दक्षता घेतली गेली?
लक्षात काय, आम्ही येऊन पंचनामं केले काय, त्याच्यानंतर वर आम्ही सर्व प्रोसिजर पुरी केली, कागदपत्र हे केलं.
हं?
वरनी काय येणारं मानधन असेल ते ज्याचे त्याला मिळालेलं आहे काय.
बरं, म्हणजे नुकसान भरपाईसुद्धा मिळते.
हां, नुकसान भरपाईसुद्धा मिळालेली आहे.
त्याचं काही नॉर्म आहे का, कशा पद्धतीने ते?
ते वर ते प्रकरण त्यांनी पाठवलं की ते वर जातं बोरवर बोरवर पुण्याहून पुण्याहून परत माघारी येतं असं.
त्याला साधारण किती वेळ लागतो तरी?
ते लागतो एक 15 20 21 दिवस किंवा महिनासुद्धा लागतो.
हां.
आता कोरोनाच्या काळात काय काय प्रकरणं अजून काढलेली आहेत म्हणजे.
हे पैसे दिसत इथं काढा.
मोठं आहे बरं का.
मोठा एक आणि दोन मादे येतात.
2 दिवसापूर्वी टोंपेवाडीला गेलते.
किती किती हे असावेत?
दोन मादे येतात आणि एक नर आहे.
2 दिवसापूर्वी.
दोन बच्चे असावेत.
दोन बच्चे आणि एक नर आहे असा.
हां.
आणि बच्चांनी काय केलं, अलीकडची बारकी रेडी होती का, म्हणजे नराने काय केलं, अलीकडच्या बारक्या रेडीला धरलं आणि दोन बच्चांनी मोठ्या रेडीला धरलं, असं केलं त्यांनी.
हां, नर किंवा मादी असावी ती.
हां, नाही, लहान असं आहे.
एक म्हणजे मोठं आणि एक लहान, दोन लहान.
हां.
ओके. डोंगराच्या पायथ्याशीच हे असल्यामुळं वरतून डोंगरावरून हे स्पष्टपणे इकडं आलेलं आहे, आपल्याला लक्षात येईल.